RD बातमी.
फेसबुक पोस्ट टाकल्याच्या रागातून भाजपच्या कार्यकर्त्यांनी ठाकरे गटाच्या उपशहर प्रमुखाला बेदम मारहाण करत तलवारीने बोट छाटले. दरम्यान अन्य एका व्यक्तीच्या तक्रारीवरून या प्रकरणातील जखमीसह त्यांचे वडील आणि भावावर ॲट्रॉसिटी आणि इतर कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. मारहाण प्रकरणी 15 आरोपींविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. भाजपचे माजी खासदार प्रताप पाटील चिखलीकर यांचे नाव न घेता ठाकरे गटाचे लोहा येथील उपशहर प्रमुख संतोष वडवळे यांनी काही पोस्ट टाकल्या होत्या. याचा राग मनात धरून स्कॉर्पिओ गाडीतून आलेल्या आरोपींनी वडवळे यांचे अपहरण केले. त्यांना एका फार्महाऊसवर नेऊन तलवार आणि लाट्या काट्यांनी बेदम मारहाण करण्यात आली. त्यांच्या डावा हाताचे बोट तलवारीच्या वाराने छाटल्या गेले. मारहाण करून जखमी वडवळे यांना एका खाजगी रुग्णालयात टाकून आरोपी पसार झाले होते. या प्रकरणी एकूण 15 आरोपींविरुद्ध सिडको ग्रामीण पोलीस स्टेशनमध्ये अपहरण करून जीवे मारण्याचा प्रयत्न केल्याप्रकरणी आणि इतर कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. आरोपी अद्यापही फरार आहेत. कडक कारवाई करण्याची मागणी जखमीच्या नातेवाईकांनी केली आहे.
माझ्या मुलाला गाव असे उलट्या याच्यानं मारलेत, तलवारीनं, उलट्या तलवारीनं मारलेत. हे कांद्याचे हे हाडं, हे पाट सगळी फोडून काढले त्याने. हे मांड्या, डोक्यावर दारूची बाटली ठेवून बळजबरी दारू पाजू पाजू नाचिलेत त्याला. त्याला करा वाटल ते वाईट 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 काय बी करायला लावलेत, गाणं लावून नाचायला लावलेत, त्याला माफी मागायला लावलेत. त्याला आजपासून करणास की म्हणून म्हणून त्याला जे त्याला वाटल ते करून घेतले त्याने त्याच्याकडून. आता म्हणजे एवढी इच्छा आहे की आम्हाला न्याय मिळावा. हे आम्हाला बार बार असे सतितात, त्यानं आम्हाला धमकी द्याले, तुमचं घर उठितो तुम्ही, हे ॲक्सिडेंट झाला म्हण, नाहीतर मग तुझं घर उठितो म्हणून अशी धमकी द्यायत. तुझ्या मायबापासकट, भावासकट, लेकरा बाळासकट मारून टाकतो म्हणाले तर आम्हाला.
त्यांनी सांगितलं की त्याला पेट्रोल पंप, सदरील पेट्रोल पंप तिथं तुप्या या ठिकाणी आहे, तिथून त्याला गाडीमध्ये, स्कॉर्पिओ गाडीमध्ये काळ्या उचललं आणि त्याला तिथून किडनॅप करून एखाद्या फार्म हाऊसवर नेऊन डोसक्याला पट्टी बांधून नेलं आणि त्या फार्म हाऊसवर नेऊन मारहाण केली. आणि त्याच्यानंतर गणेश उबाळे आणि त्याच्यानंतर दुसरे 2-3 आरोपी आहेत आणि तसे अनोळखी 10-12 आरोपी आहेत.
तर कुठे कुठे मार लागलाय, कशाने मारहाण केली, काय झालंय? बोटं कापल्या गेली?
ते तलवारीने, तलवार आणि हॉकी स्टिक आणि लाकडाचे दंडुकीने.
बोटं कापल्या गेली, काय झालंय?
बोट, हाता बोट छाटल्या गेले एक करंगळीचं.
असं घालवलेलं आणि त्यांना असं धरलंय.
असं याच्यावर घाव करताना असं धरल्यामुळे ते छाटले बोट आणि हाताला मार लागला.
आमची या निमित्ताने एकच मागणी आहे की खरे गुन्हेगार याच्यामधले जे व्हिक्टीम आहेत की ज्यांनी हे कटकारस्थान रचलं आणि संतोषवर ज्या पद्धतीनं हल्ला केला, त्याची बोटं तोडले गेले, मला असं वाटतं की खऱ्या गुन्हेगारापर्यंत जाण्यासाठी आमची लढाई पुढच्या काळामध्ये चालू राहील. जर गुन्हेगारांना जर अटक नाही केली तर येणाऱ्या 2-3 दिवसामध्ये महाविकास आघाडी म्हणून लोहा कंधार बंदचं आव्हान आम्ही निश्चितच पुढच्या काळामध्ये करू.
का केला असेल हा हल्ला?
मला असं वाटतं की ज्या पद्धतीनं गेल्या 5 वर्षामध्ये चिखलीकर फॅमिली या मतदारसंघापासून दूर गेली आणि ज्या पद्धतीनं महाविकास आघाडी या मतदारसंघामध्ये लढते, लक्षात ठेवा, त्यांना असं वाटतं की या मतदारसंघामध्ये लोक आता आपल्याबरोबर नाही आहेत. मग लोकांना दहशत करायची, दादागिरी करायची, मारायचं, म्हणजे दादागिरी आणि दहशत केल्यानंतर सर्वसामान्य कार्यकर्ता बाहेर पडणार नाही. हे जे भीतीचं जे चित्र आहे लोकांच्या मनामध्ये जाणवलं, ते भीतीचं चित्र खरं तर हे निर्माण करण्यासाठी त्यांनी हे केलं आणि याचा परिणाम हा त्यांनाच भोगावा लागणार आहे.
दरम्यान मारहाणीचे मी समर्थन करत नाही, पण पोस्ट टाकणाऱ्या व्यक्तीने स्वतःची पात्रता आणि समोरच्या नेत्याची उंची बघितली पाहिजे, अशी प्रतिक्रिया माजी खासदार प्रताप पाटील चिखलीकर यांनी दिली.
कराल की काय सांगाल?
एक गोष्ट अशी आहे की कार्यकर्त्यांनी सुद्धा पोस्ट टाकताना आपली पात्रता पाहून आणि समोरच्या नेत्याची उंची पाहून पोस्ट टाकली पाहिजे. देवेंद्र फडणवीस साहेबांच्या संदर्भाने खालच्या पातळीवर लिखाण करणं हे चुकीचं आहे. मारहाणीचं समर्थन करणारा मी कार्यकर्ता नाही. 1989पासून राजकारण करतो. मी माझ्या आयुष्यात आणखी एक थापड पण कोणाला मारली नाही, त्याच्यामुळे त्याचं समर्थन करणं तर दूरच राहिलं. मी 4 दिवस बाहेरगावी होतो, आत्ता नांदेडमध्ये आलो. मी ती माहिती घेतो, ज्या कार्यकर्त्यांनी केली त्यांना पण समज देतो. राजकारण आहे, निवडणूक आहे, 2 दिवसाच्या निवडणुका आहेत, येतील होतील जातील, आपल्याला आयुष्यभर एकत्रित राहायचे आहे. परंतु अशा पद्धतीनं मारामाऱ्या केल्यामुळं सगळे काही प्रश्न सुटतील असं मला वाटत नाही.
आपण आणि आपल्या मुलाच्या इशाऱ्यावर हे सर्व घडून आणलं असा आरोप आहे त्यांचा, काय?
आता समजा एखाद्याने सांगितलं की मोदी साहेबांच्या इशाऱ्यावर गोष्ट झाली तर त्याच्यात तथ्य धरायचं का? फडणवीस साहेबांच्या सांगण्यावर झाली याला तथ्य धरायचं का? माझा मुलगा 2 दिवसापासून कुबेरला आहे, मी 4 दिवस मुंबईला होतो आणि मी मुंबईवरनं आज आलो. मला ही घटना काल कळली रात्री. कोणाला कोणाचं नाव घ्यायचे मी अशा गोष्टीच्या भानगडीत पडत नाही. मी कोणाला मारायला सांगत नाही आणि मारणाऱ्याच्या विरोधामध्ये मी नेहमी राहतो.
दरम्यान या प्रकरणी 2 गुन्हे दाखल असून तपास सुरू असल्याची माहिती पोलीस अधीक्षक अविनाश कुमार यांनी दिली.
आज संध्याकाळी आणखी अजून एक तक्रार आला होता की त्या जे हा जखमी आहे त्यांनी आणि त्यांच्यासोबत त्यांच्या भाऊ आणि वडील हा सर मिळून का एक बालाजी कोकडे म्हणून तक्रारदार आहे, त्यांना बाईकवर जात होता, त्यांना थांबून आणि ते काही जे जातीवाचक शिवीगाल केलेला आहे, मारहाण केलेला आहे, असा एक तक्रारवर 889/2024 असा FIR ग्रामीण पोलीस स्टेशनमध्ये दाखल झालेला आहे. नेमके काय प्रकरण झालेलं आहे आणि ॲक्च्युअल काय आहे, काय काय घटनाक्रम झालेला आहे हा पुढील तपासमध्ये समोर येईल. आमची दोन्ही FIR दाखल झालेला आहे आणि पुढील तपास योग्य त्या तपास चालू आहे.
RD बातमी.